हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची छान मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आणि सकाळ सकाळ ना आज काय झालं आहे की सगळे हे कवर चेअरचे धुवायला काढले होते आणि ते बाहेर तसेच होते, काल वाळायला घातलेले विसरलो आणि बाहेर तसेच राहिले. मग सकाळ सकाळ आणले आणि म्हटलं घालून घ्यावं. काय होतं की फेंट कलरच्या जर चेअर असल्या ना की त्याला कवर नसले की मुलं वगैरे कुणीही बसलं की ते तेलकट हात वगैरे लावून पिवळसरपणा येतो किंवा डाग पडतात. आणि लेदरचे चेअर असले की ते व्यवस्थित मग येतात, क्लीन करता पण येतात, पण एक त्याला सेफ्टी म्हणून छान असं क्लीन राहावं म्हणून चेअर हे कवर आम्ही वापरत असतो. तर चला आज ना म्हणजे काही दिवसापूर्वी वॉशिंग मशीनबद्दल बऱ्याच कमेंट्स आल्या की ते तुमची वॉशिंग मशीन दाखवा किंवा मग त्याच्या याच्याबद्दल सांगा तुम्ही मेंटेनन्स वगैरे. तर वॉशिंग मशीनचं काय आहे पहा, ह्या ज्या वस्तू आहेत आपल्या घरामध्ये त्या आपण वारंवार विकत घेऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही. एक तर त्या खूप एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग असतात आणि वारंवार घेणं होत नाही. तर त्याची काळजी आम्ही कशी घेतो आमच्या पद्धतीने, काळजी म्हणजे काय, सारखं सर्व्हिसिंग वगैरे करावं लागत नाही, पैसे खर्च करावा लागत नाही. तर छोटे मोठे अशा काही टिप्स असतात ज्या आपल्याला फॉलो कराव्या लागत असतात. तर वॉशिंग मशीनचं काय असतं की हप्त्यातनं एकदा डीप क्लिनिंग म्हणजे व्यवस्थित सगळं पुसून पासून घेणे. मेन जे असतं ह्या हा जो गोल राऊंडवाला रबर असतो वॉशिंग वॉशिंग मशीनचा, फ्रंट लोडवाल्या मशीनचा, तो आपल्याला कायम ड्राय ठेवावा लागतो. एकदा कपडे धुवून झाले त्यामधले की तो रबर आपल्याला एका कोरड्या कपड्याने घेऊन म्हणजे एकदम व्यवस्थित असा क्लीन करावा लागतो. नाहीतर काय प्रॉब्लेम होतो की तो रबर ओला राहून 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 ना तो क्रॅक जातो आणि रबर खराब झाला की ऑफकोर्स मग आपल्याला त्याचा मेंटेनन्स येतोच वॉशिंग मशीनचा. तर मग त्यांना पहा, हा अशा पद्धतीचा रबर असतो हा मध्ये. तर याला आपले कपडे धुवून झाले, कपडे बाहेर काढले आपण की हा ओला होतोच, त्याच्यामध्ये सगळं पाणी वगैरे साचलेलं असतं. तर तो व्यवस्थित आपल्याला प्रत्येक दिवशी क्लीन करायचा असतो. आता प्रत्येक दिवशी क्लीन करणं होत नाही, कधी कधी आमच्याकडनं पण विसरलं जातं. आणि आम्ही तर गेले आठ दहा दिवसापासून म्हणजे एक रुटीनमधूनच गेलं आहे आमच्या हे. तर पहा किती खराब झाला आहे लगेच. आठ दहा म्हणजे चांगले बारा पंधरा दिवस म्हटलं तरी चालेल, नाही तर आम्ही पण कंटिन्यू याला म्हणजे कोरडं करायचो, वॉश करून झालं की कोरडं करायचो. तर आज अचानक लक्षात आलं, अरे म्हणलं आपण तर भरपूर दिवस झाले याला क्लीन केलं नाही. तर आज म्हणलं वॉशिंग मशीनची मस्त अशी डीप क्लिनिंग करावा. तर बघा दहा बाराच दिवस झालेले आहेत तरीसुद्धा किती खराब झालं हे. आणि ह्याच गोष्टीमुळे ह्या अशा काही आपण थोडंसं इग्नोर करतो, कामाच्या याच्यामध्ये नादी लागतो. एक पाच मिनटं याला जर वेळ दिला तर ह्या गोष्टी म्हणजे या वॉशिंग मशीन झालं आणखी कुठल्याही, तर याला मेंटेनन्स सारखा सारखा येणार नाही. मेंटेनन्स आला नाही की आपले पैसेही वाचणार आणि आपल्यालाही ताण होणार नाही. बाकी दुसरी गोष्ट काही नाही की चार दिवस जरी वॉशिंग मशीन <laughs> बिघडलं तर कपडे धुवायचा आपल्याला किती मोठा इश्यू होतो, म्हणजे प्रॉब्लेम होतो घाईच्या कामामध्ये. बाकी आता घरातली कामं तर काही प्रॉब्लेम आडी अडचणी आल्या तर करावीच लागतात.
आता पहिले काही वॉशिंग मशीन वगैरे काही नव्हतं, पण हाताने कपडे उलट स्वच्छ निघतात वॉशिंग मशीनमधल्यापेक्षा आणि कपडे छान सुद्धा राहतात. म्हणजे आता आमची मम्मी तर घरात वॉशिंग मशीन असून सुद्धा कधीच कपडे धुत नाही ती. ती म्हणते नाही, मला माझ्या हातानेच कपडे धुतलेले आवडतात, तिला अजिबात आवडत नाही ते वॉशिंग मशीनमधले कपडे. पण काय करणार आता, आपल्याला सवय लागलेल्या आहे तर त्या मोडणार नाही. तर
तर हे पहा, त्याच्यानंतर आता दुपार झाली आहे, तीन साडेतीन वाजले आणि दाजी आलेले आहेत आमच्या कुलदैवतावरून. खंडोबाच्या कुलदैवताची आज जत्रा होती आमची लोणी धामणीची.
लोणी धामणीची
तर आम्ही काही गेलो नाही, कारण काही कारणास्तव नाही गेलो, थोडं काम होतं त्याच्यामुळं दाजीच गेलते.
जत्रा
तर काय काय आणलंय बघा दाजींनी.
काय जात्रातला खाऊ भांडारवाटी
ते देव आहे भंडारवाटी ते करून आणला आणि हे खंडोबाच्या मंदिर देवात देव खंडोबाचा हार दिला त्यांनी.
गळ्यातला का बरं?
हा, त्यांना मी दुसरा हार दिला मोठा, त्यांनी मग हा दिला.
हा मग देतात का असं सगळ्यांना?
हा देतात नाही सगळ्यांना देत ते, दिलाय पण मोठा
मग तुम्हाला का म्हणून दिला?
मोठा हार दिला म्हणून त्यांना.
खंडोबाचा अवतार दिसला काय त्यांना?
नाही नाही
<laughs> तसंच झालं काहीतरी.
हा
नाही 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 मोठा त्यांना मी मोठा हार दिला म्हणून त्यांनी चेंज करून ते म्हणले हार घरी न्या म्हणून.
मग याचं आता काय करायचं?
मंदिरामध्ये घाला ना, नंदी महाराजांना,
महादेवाच्या का इथं घरातल्या आमचं जे कुलदैवत आहे लोणी धामणे, त्या मूर्तीचा काढून त्यांना दिलाय.
नंदी महाराजांना घाला.
हा, दाजींना दिला बरोबर.
हा मग घरातच ठेवू ना स्वाती. हा
घरात एवढा देवारात बसणार नाही, मग मंदिरात झालं.
अगं ते ट्रे खोलून देवारातला असं समोर ठेवू चल. हा बस.
जत्रा फिरली मग दाजी, तुम्ही खाऊ आणला असेल जत्राचा.
हे जत्रामध्ये आणावंच लागतं कंपल्सरी आहे.
हा, ते तर आहेच.
हे पोरांना आवडतं त्याला कोरमा म्हणतात.
ताजी ताजी गुडशेव खुर्मा,
आणि हे
आणि हे मला स्पेशल आयटम तिथे भेटला भारी खाऊन पाहतो
काय हे
ते चिवडा नाही का ताजा ताजा भाजका
हे सगळं ताजं बनवून, हे पण चिवडाचे मला म्हणत होते ते.
लय छान आहे, लय कडक आहे. आणि तिथं म्हणजे मेन मेन आहे ना तिथले लाडू आहेत ना वेगळे होते जरा.
मला ते पाठच पाठला म्हणत होते चल येते का, मी म्हणलं नको.
आणि तिथे आहे ना शेवचे लाडू भेटतात बघ,
वाव बघू द्या खाऊन.
इंटरेस्ट आहे कुठल्याला आहे.
हम्म छानच आहे. आणि ऐक ना, हे देव आणले का तिथे तुम्ही तळी भरून?
मग ते खोबरं वाटी दे अक्काला बाबाला
हे बघा ते इथं नाही भरायची घरी तळी आता.
देवापाशी भरली म्हणले आता काय आहे का नाही, घेते ना घेते ना
आता सगळे देव सकाळी घेऊन गेले ते बांधून. आणि
भंडारा सगळा.
हे बा अक्काला बाबाला सगळ्यांना दे.
हे वाटूक सगळ्यांना. हे वर्षातून एकदा ज्यावेळेस लोणी धामणे आमचं कुलदैवत आहे, दैवत आहे म्हणजे
म्हणजे देवांची भेट तिथं नेऊन आणावं लागती वर्षातून एकदा.
हा, तर मग हे वर्षात एकदा करून आणावं लागत तळी भरून तिथं जाऊन. जे पण घरातले आपले पुरुष मंडळी असतात, तर आमच्या आता आजचे जवळजवळ मोठ्या फॅमिलीमधले सगळे मोठे नावाचे लोक तिथे जाऊन तळी भरून आलेले आहेत आणि देवांची भेट घालून ना,
हा, भेट घालून यावं लागती आपल्या घरातल्या खंडोबाची, म्हणजे भेट तिथं देऊन आणावं लागती सगळ्या देवांना.
हा तिथं देऊन आणावं लागतं. आता हे भंडारवाटी सगळ्यांना वाटायचं म्हणजे हे दरवर्षीच आहे आमचं. आता न नवीन देव केला आपण नव्हते नेलते का लोणी धामणीला?
नाही नाही, आता पहिलंच वर्ष तेव्हा तर आपण याला गेलोच होतो ना.
हा पहिलंच वर्ष आहे
तेव्हा तर आम्ही म्हणजे काय म्हणतात ना आपलं जागरण गोंधळ वगैरे केलं तेव्हा आम्ही जेजुरीला वगैरे नेऊन सगळं काही केलं होतं, सगळी भेट भेट देऊन आणली होती.
आपल्या घराच्या पूजेच्या वेळेस. लोणी धामणीला पण नेलते पण यात्रेच्या वेळेस जसं की आजचा मान असतो तिथं, आणि मग
हा हा आजचं आपलं जे खंडोबा आहे जेजुरीचा ते वेगळा आणि आमचं कुलदैवताचं वेगळा आहे ते वेगळा असं.
तर मग इथं जावंच लागतं आजच्या दिवशी, इथं जाऊन तळी भरून आणावं लागते.
हा
खंडोबाला पण जावंच लागते, ते तर आपल्या महाराष्ट्राचे हे दैवत आहे. पण याला सुद्धा आम्हाला वर्षात नाही एकदा तिथं जाऊन तळी भरावंच लागते कंपल्सरी. म्हणजे आता हे ज्यावेळेस
हा तर मग आता इथून पुढं इथून पुढं काय होतं की आता समजा याच्या नंतरचा पहिला सण कोणता येतो, पाडवा. आणि मग पाडवा झाल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी मग इथून पुढं अशा जत्रा लगेच सुरू होतात. तर ह्या जत्रेच्या नंतर त्या
भारती
हा
जत्रा सुरू होतात असं.
ऐक ना,
हा
काय हो
ते फक्त मोठ्यांचं आहे बरं का, लय जणांचं नाशिकपर्यंत कुलदैवत आहे.
हा बाकीच्यांचं पण आहे, पण आमच्या इथलं आपल्या इथलचे सांगते सगळे.
म्हणजे आपल्या इथं आता आपल्या इथं गावामध्ये मुठे आंबेकर बरेचसे वेगळ्या वेगळ्या नावाचे लोक आहेत ना, पण हा पण इथं फक्त आमचे
इथं मोठ्यांचं आहे फक्त.
हम्म
जेवढे पण मोठे आहेत भाऊ की ते सगळे जातात, म्हणजे जसं की आम्हाला माहिती आहे. आणि दुसरी एक गोष्ट की जेव्हा आम्ही सुट्टी नव्हतो तर आमच्या अक्का घेऊन जायच्या बरं का हे, त्यावेळेस तर चांगल्या होत्या ना, तर त्या गावात कसे टेम्पो टेम्पो भर टेम्पोच्या टेम्पो लेडीज वगैरे जे मोठमोठे हे काय म्हणतात त्याला ते छोटे हत्ती वगैरे म्हणजे टेम्पोच, त्याच्यात सगळे पिकअप वगैरे सगळे वर्गणी करून बसून मग महिला मंडळ पण जातात.
हा पिकअप वगैरे सगळे.
म्हणजे पहिले जुने लोक तसे जायचे, आता काय सगळ्यांकडे टू व्हीलर आहे फोर व्हीलर येतं, त्याच्यामुळे सगळे ज्याच्या त्याच्या परीने सकाळ सकाळ पहाटच निघतात. तर मला असं वाटतं, आणि लग्न झाल्याच्या नंतर पण नवीन कपलला म्हणजे नवीन जोडीला पण तिथे दर्शन घ्यायला जावं लागतं.
हा कुलदैवत आहे म्हणल्यावर तिथं जावंच लागतं पहिले.
तर आम्ही दोघं एकदा टू व्हीलरवर गेलतो, त्याला बरंच वर्ष झाले, चांगले दहा बारा वर्ष झाले असतील. त्याच्यानंतर मी म्हणजे मी लग्न झालं तसं फक्त आम्ही दोनदा गेलेत, मी तरी, बाकी हे जातात. आणि ज्यावेळेस आम्ही इथं नव्हतो त्यावेळेस आमच्या अक्का दरवर्षी वर्गणी देऊन टेम्पो मध्ये जाऊन हे तिथं जाऊन तळी भरून आणायचे.
हम्म
त्यांना फार वेळ होतो, दरवर्षी जायच्याच जायच्या त्या.
हा आणि हे पण सांगतात नाही का की गेल्याच्या नंतर हा तिथं संध्याकाळचा तमाशा वगैरे पण असतो, बैलगाडीची शर्यत.
आणि मुक्काम करायचं स्वाती, बैलगाडीची शर्यत, मुक्काम करायचे तिथं रात्रभर झोपायला वगैरे.
हा
राजू पण लहानपणापासून अक्का आणि राजू दोघं पण दरवर्षी जात आलेले आहेत.
घेऊन जायचे.
आता त्यांना ते दुखण्यामुळे नाही जमत, त्यांना माहित पण नाही की आज लोणी धामणीची जत्रा आहे म्हणून, म्हणजे त्यांच्या तब्येत ठीक नाही थोडी.
हम्म हा अक्काच्या लक्षात नाहीये.
हा
आणि आज ह्यांना बी जायचं होतं पण हे अक्काला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते, मग ते काम होतं त्यांना. मग दाजी म्हणले मी जातो देव घेऊन. तर हे पहा दाजी म्हणले ठेवा आता घरातल्याच देवाऱ्यांपाशी देवाचा हार आहे असं आहे का नाही. आता सगळा असं.
बघ चिवताई बघा,
ए चिवताई काय करते तू असं, ओळखीची झालेली ती चिवताई पण आमच्या रोज येती.
हा ना जोडीचे चिवताई आणि चिवदादा दोघ जण रोज सकाळ संध्याकाळ आमच्या घरात आहेत, कमीच नाही त्यांची.
हम्म
आता उन्हाळ्यात तर कुठं बाहेर जाणारच नाहीत ते.
हम्म आता हे पायऱ्यांवर सटकला असतं, मग म्हणलं ठीक आहे असंच ठेवून देऊ चला.
ऐक ना स्वाती, आपल्या झाडाला फणस आले, चल.
हा खरंच चल बरं कशी आलीत बघू. हे पहा फणसाच्या झाडाला मागच्या वर्षी जे फुलं आलती ह्या सीझन मध्ये, तर आम्ही वाट पाहत होतो की ती कधी येते फणस, पण ती फुलं गळून गेले. आणि ह्यावेळेस आलाय बघा आमचा चंदू एकटाच हिंडतोय आठ दिवसापासून. कस्तुरी अंड्यावर बसलेली आहे.
आता आम्ही कस्तुरी पिल्ल काढायची.
आपल्या जंगल विलामध्ये चिले पिले येणार आहेत छोटे छोटे.
वाट बघ बबलू भाऊ, हे फणसाचं झाड लावायला लागलं, डिंगी द्यावा लागेल.
ए चंदू, चंदू वाढायचं बंद झाला आता दोन दिवसापासून.
ऐका ना स्वाती, याला डिंगी द्यावा लागेल.
चंदूनी जशी हम्म
रे
हम्म
हा हे बघा.
वाकलंय.
चंदूनी गाव गर्जना करून टाकली होती डायरेक्ट. वा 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 वा, अरे वा.
वाव, आता कधी फणस खायला येतील.
हा हे बघा इथं
ओ बबलू भाऊ, याला डायरेक्ट आता दांडके बांधावं लागते.
इथं इथं इकडं खाली.
आणि मला माझं फेवरेट फ्रूट आहे बरं का जॅक फ्रूट, लय आवडतं मला.
मस्त जॅक फ्रूट
हे पण उडीसामध्ये असतं लय खाल्लेलं आहे, लय दारामध्येच झाड होते आमच्या क्वार्टरच्या तिथं.
धरा ना.
पण का कटिंग करणं वगैरे लय अवघड आहे बरं का साठी याचं. हाताला तेल लावून आणि ते जाऊ दे, आहेत बबलू भाऊ बरोबर कापताना.
हम्म याची ना याच्या बियांची बिर्याणी पण होती, व्हेज बिर्याणी, बरंच काय काय.
मला लई एक्सपिरियन्स आहे त्याचा.
याचं का हे बी काम केलेलं आहे काय?
हा नाही नाही,
हे इथं पण आलं साठी बघ इथं
मी कोकणात जायचो ना तेव्हा आणायचो ते फणस.
बापरे
साठी ते बघ तिथं पण लय लय आले अगं ह्या झाडाला, एकाच झाडाला आहे का?
हे बघा इथं, हे बघा
वा
वाव,
त्याला बी आले तर त्याला बारीक आहेत थोडे.
वा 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 वा.
बघ आपलं लक्षच नव्हतं. लय म्हणजे डायरेक्ट दहा बारा फणस आले त्याला.
दहा बारा नाही, दहा बारा पेक्षा जादा आहे.
हे जर डॅडीला बोलणार म्हणा फणस आले झाडाला, जा लवकर. डॅडी म्हणलं आपल्या झाडाला जॅक फ्रूट आले, जा लवकर.
इकडच्या झाडाला
हे बघा इकडं वरती पण आहेत ताई याला, ते बघ शेंड्याला पण आहेत.
लईच आलेत अगं.
बापरे बबलू भाऊ, आता याची जिम्मेदारी तुमच्याकडे, याला दांडकी बिंडकी लावा तुम्ही.
हा हे बघा ही,
नाही तर केळाच्या झाडावानी पडायचे उलथू उलथू. ते बघा
हे बघा ह्याला पण आहेत.
ते केळाला बिचारायला कुणी बघत नाही, तुम्ही लक्ष देत नाही. पिकत आहेत बिचारे, खाली पडत आहेत, पक्षी येऊन खातेत. जाऊन खातेत म्हणायला वाया तर नाही, पण वाया पण याला आहे का चेक करा बरं. आता हे फणस न गळावे याच्यासाठी काही औषध वगैरे त्याची चौकशी करावं लागेल आपल्याला, नाही तर व्हायची मोठा जायची गळून ते खरबुजावानी.
हा तसं नको बाई, मागच्या वेळेस लई आशा लावली आणि सगळे पडून गेले, पिवळे फुलं आलते ग फणसाला. आपण म्हणले आता फणस येईन येईन आणि पडून गेले, काहीच नाही.
नाही मग ते नर्सरीत ते का भाऊंना विचारावं लागेल.
आणि ऍपलच्या झाडाची काय हाल आहे पाहू ना, फुलं तर आलते, फुलं तर आलते, बापरे फुलं आहेत काही जळालेत ताई, हे पण जळाले फुलं, काहीतरी बघा याला.
तुला एक सांगू का?
कोणतरी ताईंनी कमेंट टाकली होती याला बर्फ टाकीत जा म्हणून. आता
हा म्हणजे थंडाव्यामध्ये येतात ना, मला तरी असं वाटतं हे पाना पानांची फुलं आहेत. म्हणजे मला आता असं वाटायला लागलं हे फळ नाही.
नाही नाही याची चौकशी करा बबलू भाऊ, नगरला गेले पोरांना सोडायला गेले आणि औषध पाणी दवा पाणी बघा याला. कैऱ्यांचं पण बघा आपलं, याला पण बार येतोय.
मारा ना तुम्ही ते गोमूत्र ते मारणार होते, मारलं नाही का अजून?
नाही मारलं त्याने, आणूनच नाही दिलं मला.
फोन करा तुम्ही त्यांना.
आपल्या गाईचं पाकडा नाही तर जसं होईन तसं, थोडं थोडं झालं तरी लय झालं.
फोन केलता त्याला त्या दिवशी.
लय बार आलेला आहे बरं का, लय आंबे निघते.
म्हणलं मी वय
झाले ना मोठे मोठे हे काय कैऱ्या झाल्या आता दोन एक महिन्यात तर खा भारी होते ते. बघा जसे जसे वर्षे लोटत लोटत चाललेले आहे तसं तसं आम्हाला झाडं सुद्धा फळं तितक्याच प्रमाणात चांगल्या प्रमाणात द्यायला लागलेले. म्हणजे मागच्या वर्षीच्या फळांच्या अंदाजानुसार ह्या वर्षी जास्त फळं आलेली आहेत सगळ्याच झाडांना. म्हणजे दिवसेंदिवस जसे जसे मोठे मोठे होत चालते झाडं तसे तसे फळांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे त्यांचं. आता मागच्या वर्षी बार पण इतका आला नव्हता, झाडे पण थोडी छो छोटी होती आणि उगाच थोडंसं प्रत्येक झाडाला पंधरा वीस पंधरा वीस अशा कैऱ्या होत्या. पण ह्या वर्षी भरपूर क्वांटिटीनी म्हणजे बारा आलेला आहे आणि कैरी सुद्धा आलेली. आणि फणसाचं पण पहा इतके, आता तुम्ही जर पाहिलंय व्हिडिओत किती फणस आलेत झाडाला, भरपूर आलेत. आता फक्त ते ज्यावेळेस मोठे होतील त्यावेळेसच ती मज्जा आहे पाहण्यात आणि खाण्यात सुद्धा. तर तुम्हाला नक्कीच शेअर करू जसे जसे मोठे होते. आता फक्त बबलू भाऊची जिम्मेदारी आहे त्यांना मोठे होऊस तर आणि तोडीसपर्यंत काळजी तुम्ही घ्यायची. त्यांचं काय औषध पाणी आहे झाडांना. आता फणस काय तुम्हाला माहिती केवढं होतं, डायरेक्ट सहा सहा आठ आठ किलोचे एक एक फणस राहतात ना.
वीस वीस पंचवीस पंचवीस किलोचे
आणि मग बघा तेवढं एका एका झाडाला जर पंधरा पंधरा वीस वीस फणस आता सध्याला आलेले आहेत आणि ते जर फणस तेवढाले मोठाले झाले तर ते झाड किती किलोचं होईल, झेपन का तेवढं?
झाड आपले झाड आहेत बारके, ते वाकून जाईल, त्यांना बांधावं लागेल पहिले.
हा मग त्याला बांधून सगळं व्यवस्थित करावं लागणार तुम्हाला, तेव्हा होईन ते. आणि हे जांभळाचं झाड आहे, हे पण एवढं गोड आहे ना, भरपूर गोड आणि खूप छान आहे. ह्याला पण आता असं उन्हाळ्यात जांभळं येतात. या मागच्या वर्षी या जांभळाचे लय जांभळं खाल्लेत आम्ही.
नाही ना, लो झाली बॅटरी.
काय करू राहिली अय?
ऐक ना, विहीर बघ ना किती बडबड कमी करा रे.
कपडे काढा चला, वाळलेत सगळे कपडे.
विहीर बघ किती भरली, फुल भरली विहीर.
हे बघा सगळी चिल्लर पार्टी.
विहीर पशी आली सगळी.
ध्रुव तर आले आलंच म्हणला, आणायला गेलते आज तर बाहेरूनच म्हणला मम्मी विहीर तर लय भरली.
लई दिवसातून भरली ना ग गच्च आता, नाही तर माग गच्च भरायचे आपण, चंदन कस्तुरीला सोडायचं त्याच्यात
हम्म
मार्च मध्ये पवायचं
उन्हाळ्यात. हा सुट्ट्यांमध्ये पाणी.
ती बेडशीट काढा ना, कुणी टाकली तिथं? ध्रुव काय
मला सुट्टी कवा आहे?
काय रे, काय कर तू?
वन मार्च पासून सुरू करायचंय पवायचं.
चार्जिंग संपली त्याची.
हॅलो, हे आहे आमचं लोणी धामणी. हे मोठे आणि बऱ्याचशा लोकांचं कुल दैवत आहे, ज्यांचं आडनाव आहे. इथं पहा एवढी गर्दी असते, इथं गाड्यांची कोणती एंट्री होत नाही.
तर आज ना ताईंनो लोणी धामणे हे आमचं खंडोबाचं देवस्थान आहे आणि इथं दरवर्षी अशा पद्धतीची यात्रा भरती आणि दरवर्षी इथं जाऊन आहे ना तळी भरावं लागते. आमच्या इथली जेवढी पण आमची मुठेची वस्ती आहे म्हणजे बऱ्याच लोकांचा हा देव आहे आणि खूप मोठी अशी यात्रा असते. बरेच लोक लांबून लांबून इथं येतात. आणि खरं सांगायचं म्हटलं ना की ह्या ज्या असे गावचे पारंपरिक सण असतात, आता यात्रा म्हटलं तर त्याला सणा सणामध्येच ती मोडते, कारण आपण काही त्याची कमी तयारी करत नाही. कुठल्याही गावची जत्रा असली की आठ पंधरा दिवसा अगोदर अगदी घर स्वच्छ करण्यापासून तयारी चालते एकदम जोमाने. तर दर्शनासाठी रांग पहा किती लांबपर्यंत लागलेली आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, आपण जर काही नोकरीनिमित्त, काही कामानिमित्त, शिक्षणानिमित्त बाहेर जर गेलेलो असलो ना की ह्या गोष्टी आपण खूप मिस करतो. म्हणजे पर्सनली स्वातीचा आणि माझा अनुभव आम्ही सांगतो की ज्यावेळेस आम्ही बाहेर होतो ना, गावची यात्रा आली किंवा कुठलेही असे समजा बैलपोळा, कुठलेही आपले जे सण आहेत महाराष्ट्रातले, म्हणजे
खूप आठवण यायची त्या दिवसाची, म्हणजे त्यावेळेसची. तिकडं असल्याच्या नंतर समजा जत्रेला आपल्याला येता नाही आलं किंवा बैलपोळ्याला येता नाही आलं, कुठलाही सण असला की तिथं बसूनच फक्त डोक्यामध्ये अरे गावी असतं तर असं असतं, गावी असतं तर तसं असतं. म्हणजे गावची एक मजाच वेगळी असते. आपण कितीही बाहेर राहून पैसे कमवले तर ती फील येत नाही जी आपल्या गावामध्ये येते, जिथं आपण राहतो. तर मस्त अशी यात्रा. खरं सांगू ना का, ह्या यात्रेमध्ये फिरायला ना आम्हाला दोघींना फार आवडतं. म्हणजे आमच्या गावची असो कुणाची पण असो, शक्यतो आपल्या गावच्या यात्रेमध्ये फिरायला फार मजा येते. शॉपिंग करायला तर फारच. तर आज आम्ही गेलो नाही कारण कामानिमित्त काम पण होतं आणि बरेचसे असे कामं घरातली पेंडिंग होते, पाहुणे पण आले, ते मग म्हणलं चला असू द्या. तर आपल्या महाराष्ट्रात लग्न झाल्यावर किंवा नवीन घराचा गृहप्रवेश आपण केला की आपण देवकार्य करतो. देवकार्य म्हणजे काय, जागरण गोंधळ अजून बरंच त्याच्यामध्ये आलं. तर जागरण गोंधळ सगळेच जण करतात, पण इथं कसं जेजूला गेल्यावर कसं जागरण गोंधळ करतात, तसं इथं सुद्धा जागरण गोंधळ काही काही लोक दरवर्षी येऊन करतात. जागरण गोंधळ केलेलं पण चांगलं असतं. समजा आता एखाद्याची परिस्थिती नाही, तो घरी नाही करू शकत इतकं मोठं, तर इथं देवापाशी येऊन पण ते लोक करतात दरवर्षी. तर छान वाटतं ते सगळं पाहून वगैरे. म्हणजे मी तर दोनदाच गेलेले आहे लग्न झाल्यापासून. आणि त्यातले त्यात हाच जत्रेतला खाऊ इथल्यापेक्षा कुठंही इतका फ्रेश आणि ताजा ताजा खाऊ म्हणजे मिळतच नाही. कितीही दुसरीकडे घ्यायला गेलं ना तरी पण हे इथल्या इथं बनवणं आणि ते लगेच आपण गरम गरम घेऊन घरी जाणं, ती एक मजा वेगळीच. ते फक्त जत्रेमध्येच पाहायला मिळतं. मग ती कुठल्याही गावची असो, फक्त जत्रेतला खाऊ हा जत्रेतलाच असो, त्याचं कंपॅरिझन इतर कितीही आपण मोठ्या हलवाईच्या किंवा मिठाईच्या शॉपमधनं ते घेतलं आपण ते स्वीट्स का त्याला ती टेस्ट येत नाही. त्यानंतर असे ब बरेच असे पारंपरिक भांडी वगैरे, मग अक्षरशः शिड्यासुद्धा इथं विकायला आलेल्या आहेत, लाकडी वस्तू, परत शेतकऱ्याला लागणाऱ्या सगळ्या वस्तू, जे हत्यार आहेत शेतकऱ्याचे, खुरपे विळ्या वगैरे, ह्या अशा गोष्टी आहेत ना शॉपमध्ये काही काही मिळत नाहीत, म्हणजे शोधून सुद्धा मिळत नाही. पण आपण एखादी यात्रा फिरली की स्वस्तात मस्त अगदी जसं पाहिजे तसं आपल्याला कमी पैशामध्ये हजार दोन हजारात तर यात्रेमधली शॉपिंग खूप सारी होती, खूप सारी. मग ती लेडीजची असो, इयरिंग्स, बँगल्स, पर्स वगैरे असं काही कलेक्शन, किंवा मग किचनचं असो, सगळं काही यात्रेमध्ये इथं विकायला आलेलं असतं. अगदी सगळा संसार म्हटलं तरी चालेल, कपड्यापासनं सगळं. ही यात्रा तर स्पेशली खूप मोठी आहे. जसं की मी म्हणलं आम्ही दोनदाच पाहिलेली आहे, त्याच्यावरती नाही. ह्या वर्षी जायची इच्छा होती पण काही कारणास्तव नाही जाऊ शकलो. त्याला पुढच्या वर्षी. शेवटी ते काय असतं की देवाचं बोलवणंच असतं. देवाची समोरनं जेव्हा आपल्याला बोलवणं येतं ना त्यावेळेस किती काही अडचणी असल्या तरी ते सगळं आपण सॉल्व्ह करून आपलं बरोबर पाय निघतो. ठरवलेलं नसलं तरी पण आपण निघतो, पण एखाद्या वेळेस समोरूनच जर आमंत्रण नसलेलं आलेलं तर मग ती गोष्ट मिस होते. तर छान पद्धतीने इथं सगळे लोक एन्जॉय करतायत.
आणि इथे ना मैत्रिणींनो बैलगाड्याची शर्यतसुद्धा होती. आता ती कधी होती, सकाळी होती की संध्याकाळी त्याचं काही माहीत नाही, पण पाहायची खरोखर ना एकदा खूप इच्छा आहे. पाहू पाहूयात कधी कंप्लीट होती की नाही. तर हे पहा, हे मंदिराचं फ्रंट आहे, एंट्रन्स आहे. आता बरेचशा ताई काल तिथं गेलेल्या असणार आहेत, आपल्याला नक्कीच कमेंट्स यायला बसल्यात एखादं तरी की ताई कालसुद्धा आम्ही इथं होतो म्हणून. तर खूप सुंदर असं जत्रेतलं वातावरण असतं आणि कितीही ऊन वगैरे लागलं तरी लोक मस्त असं देवाच्या दर्शनासाठी सगळीकडे पहा छान असं सगळीकडे फिरतायत. ऊन लागलं तरी पण अगदी देवाच्या दर्शनाची आस लावून लोक मस्त यात्रेमध्ये यात्रेचा सुद्धा आनंद घेतात आणि दर्शनाचा सुद्धा. आणि मेन मीन्स एक दुसरी गोष्ट की यात्रेमध्ये ही जी शॉपिंग लागलेली असते, ही जी खाऊची दुकानं लागलेली असतात, हेच पाहून खूप भारी वाटतं. मेन एक आणखीन की यात्रेमध्ये ना सगळीकडं आपले कुठल्याही दादासाठी शॉपिंग नसते, एक गॉगल सोडून बस सगळी जी काही शॉपिंग असते ती सगळ्या आपल्या मैत्रिणींसाठी म्हणजे लेडीजची शॉपिंग असते. म्हणजे अगदी पर्स, क्लचर, बांगड्या सगळं म्हणजे जे पण आपले लेडीज आयटम आहेत तेच सगळे कुठल्याही यात्रेमध्ये असतात. असं वाटतं. मग यात्रेवाल्यांना पण माहिती आहे की आपले दादा लोक जास्त शॉपिंग करतच नाही, जे काय आहे ते सगळे लेडीजचाच बाजार असतो, सगळी शॉपिंग तिथं तीच असते. जेंट्स ठेवलं तरी पण काही जास्त त्यांचं सेलिंग होणार नाही, कारण जेंट्स जास्त शॉपिंग करतच नाही. हे म्हणजे आता सगळ्यांनाच कळलेलं आहे, यात्रेतल्या लोकांना तर स्पेशली. आणि यात्रेमध्ये हे सगळं असं पाहून विकत घ्यायला खूप मजा येते. तर चला मस्त अशा यात्रेचा तुम्ही आनंद घेतला असेल, पाहिला असेल की काय आहे कसं आहे. आता ज्या ताई गावात राहतात त्यांच्यासाठी तर नॉर्मल आहे, पण जे लोक बाहेर राहत होते ना, याच्या अगोदर आम्ही जसं राहत होतो, आम्हाला जशी फील यायची हे सगळं पाहिल्याच्या नंतर भारी वाटायचं, तसं नक्कीच सगळ्या ज्या ताई आपले ताई दादा बाहेर असतील, काका काकू, त्यांना सुद्धा गावची आठवण नक्कीच येणार आहे ही अशी यात्रा पाहिल्याच्या नंतर. तर आज अशी मस्त म्हटलं थंडगार ताकाची कढी बनवावी, खूप दिवस झाले. आता उन्हाळा लागला की आपल्या सगळ्यांना थंड खावं वाटतं, त्यातले त्यात ताक मग छान असं बेस्ट ऑप्शन आहे पोटात थंडावा देण्यासाठी. तर खूप सारं मग तूप केलेलं ताक होतं उरलेलं, तर मग म्हटलं चला मस्त अशी आज छान मस्त तिखट चरचरीत छान कढी बनवावी, कढीपत्त्याची फोडणी घालून. तर कधी कधी थोडंसं असं वेगळं खावं वाटलं की जर घरामध्ये ताक असलं की छान ऑप्शन असतं कढीचा आपल्याला, कढी भजे आणि थोडासा त्याच्यामध्ये गरम गरम इंद्रायणी तांदळाचा भात, खूप छान असं मस्त कॉम्बिनेशन आहे. कुणाकुणाला कढी आवडते ताईंना नक्की सांगा. आमच्या घरात तर हा फेवरेट पदार्थ आहे माझा, स्वातीचा आणि तुमच्या दाजींचा. बाकी मुलं आणि राजू ह्यांना एवढी जास्त नाही आवडत, पण आम्हाला तिघांना आवडती. खाण्यापेक्षा शक्यतो प्यायला खूप छान लागते कढी, गरम गरम किंवा थोडीशी कोमट, की आता मग नंतर एकदम थंडच झालेली फ्रीजमधलीच एकदम गार. तर थोडासा मठ्ठा पिल्यासारखी पण फील देते. आणि आता मठ्ठा पण करायला सुरुवात करावी लागणारच आहे थोड्या दिवसामध्ये, कारण उन्हाळा जाम सुरूच झालेला आहे, चांगलंच गरम व्हायला लागलेलं आहे. सकाळ सकाळ एकदम थंड वातावरण असतं आणि दुपारी आणि रात्री गरम होतं, काय होतं काय माहिती. आज तर सकाळी इतकी थंडी होती ना, अक्षरशः बाहेर स्वेटर घालून जावं लागलं मुलांना सोडवायला. आणि एक नऊ साडेआठ नऊ वाजले तिथनं पुढे लगेच गरम व्हायला लागलं. म्हणजे असं अचानक वातावरण बदलते आणि त्याच्यामुळं व्हायरल इन्फेक्शन सगळ्यांनाच होते, कुणीही एकदम अचानक आजारी पडतायत. तर चला, वातावरणामध्ये तर बदलाव राहतच असतील. तर छान अशी कढी इथं मस्त तयार झालेली आहे. एक दोन चमचा भर मी याच्यामध्ये साखर नक्कीच घालत असते कढीमध्ये, कारण त्याने टेस्ट थोडीशी, आता साखर टाकली म्हटल्याच्या नंतर ती काही गोड होणार नाही, पण टेस्ट खूप छान लागते, ट्राय करून पाहू शकता ताईंनो. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असेल तर चला भेटूयात आपल्या उद्याच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.